हेल्मेट काढ, हेल्मेट काढ, आई हेल्मेट काढ के, हेल्मेट काढ.
तुम्हाला काय बोलायचंय ना भाऊ, वरूनच बोला, लय बेकारी होती भाऊ. रामनाना या, चुक. रामनाना, हयो हयो हयो.
आज ना छोड़ूंगा तुझे दम दम दम, तूने क्या समझा है मुझे दम दम दम, दिल में है तूफान भरा दम दमा दम.
काय आहे हे?
उठ, स्वयंपाकाचं बघ, जेवाय वाढ,
स्वयंपाकाचं बघू म्हणजे
जेवाय वाढ, मग काठी धर.
दळण आणलं का?
अरे कुणाला दळण आणायला लावते, लाज वाटते का?
हे बघा, बास झालं आता. काय
कुणाला काठी उगारते?
मला पण म्हणा येतं बरं का, आज ना छोडून का तुझे, पण मी म्हणत नाही बरं का. दळण का नाही आणलं तुम्ही?
ज्या माणसाची काही कालावधीमध्ये इंटरनॅशनल टेररिस्ट, गुंड, मवाली अशी ख्याती होणार आहे, जबरदस्त विलन अशी ख्याती होणार आहे, त्याच्या घरामध्ये कचरा, दळण.
हो पण दळण आणायला लावलं होतं, मी स्वयंपाक केला नाही, सकाळपासून बसली इथं.
मी अक्षरशः तुला जात्यात घालून दळण करेन.
हात खाली, हात खाली,
माझं बोट खाली.
हात खाली ठेवायचा आणि नीट बोलायचं.
आज आत्ता ताबडतोब मी घरामध्ये माझा होल्ट दाखवून देणार. घरात व्हायचं स्वयंपाक करायचा,
अजून
भाजी करायची.
बरं नाही करत, नाही करत.
नाही नाही करत, नाही करत, स्वयंपाक करत नाही.
हम्म. तुम्हाला काय सांगितलं होतं, दळण घेऊन या. तुम्ही इथं येऊन आवाज चढवताय का? ही घ्या, येताना घेऊन आलाय हे, कुणासाठी आणलंय हे?
पुन्हा कचरा तुझ्यासाठी दुमती तिमतीच करतो.
होय का?
हा,
ऐका, दुमती तिमतीला बी खायला लागतं. दळण घेऊन यायचं आणि मग तसल्या बाता मारायच्या.
माझी सून घरात नाही याचा गैरफायदा घेऊन मला बोलण्याचा प्रयत्न करते काय?
मी नाही प्रयत्न करत. काय अवतार, माणसाने जेवढा जीव लावा ना तेवढा यो माणूस दमच देतोय.
मी जेवढा जीव लावतो तेवढाच राग भयंकर आहे, त्यामुळे गप बसायचं नाही तर माझ्या डोक्यात जर गेली ना काही घडू शकतं.
ऐका, एवढ्या आवाजात चढवलं ना तर डोक्यावरच बशीन.
डोक्यावर बसशील आता?
हो
कुणाच्या डोक्यावर बसते मला माहित नाही, मला जेवाय वाढायचं.
कुणा ऐका, जेवायचंय ना दळण घेऊन यायचं. आणि दळण नाही आता भाकरी बी करायला सांगणार आहे.
दळण
लय झालंय तुमचं.
मला भाकरी करायला सांगते काय? माझी घरात आबरू राहिली.
मूर्खपणा चाललाय सगळा. ते अण्णा आणि स्वतः बाहेर गेली याचा गैरफायदा घेऊन मला बोलायचा प्रयत्न करायचा नाही, नाही तर मी अक्षरशः
आणि तुम्ही नाही नाही तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय?
मी अक्षरशः हाय तोवर आहे बरं का. ए, मला बोलू नको.
मला बी तुम्ही सांगायचं नाही, दळण घेऊन यायचं पहिलं.
Get out in my house, get out.
ही माझं घर आहे. काय या अवतार आहे? Get out.
तुझं घर माझ्या नावापुढं पहिल्यांदा मीच तुझं नाव लावलं, तेव्हा हे तुझं घर झालं. मलाच माघारी बोलते.
अर्धी कारभारीन मी आहे घरातली बरं का, तसल्या धमक्या द्यायच्या नाहीत.
मी अक्षरशः पिस्तूल बनवाय टाकलाय.
अहो, चला काढा.
विचार करणार नाही, धडा धडा गोळ्या झाडीन, तलवारी बनवाय टाकल्यात, काही घडू शकतं.
तर पोरग दारात आले, काय कळतं का नाही?
Get out in my house, get out.
हम्म.
गणा इकडं. या घरामध्ये फक्त रामाचा होट राहील. मागे जर जर बोलण्याचा कोणी प्रयत्न केला, जीभ हासडीन, वाळून टाकीन आणि तुम्हाला बघायला लावीन. रामबाला उलट बोलण्याचा परिणाम काय असतो. जीभ लोंबती, जीभ लाबा लाबा करते काय. तू इकडे या. हेल्मेट काढ, हेल्मेट काढ, I helmet काढ के, हेल्मेट काढ,
तुम्हाला काय बोलायचंय ना भाऊ, वरूनच बोला, लय बेकारी होती भाऊ.
हेल्मेट काढ. बरं एक मिनिट, एक हेल्मेट काढ, काढ हेल्मेट. अरे तिकडे नालायक. मला जेवायचंय म्हणजे मलाच दळण आणलं पाहिजे. बायको कशी खपून गेली, पण गावाला सुट्टी नाही.
हा, ह्याला ह्या रामुनानाच्या फार गालाचा तबला करून टाकलाय, ध्यान होईन तसं वाजवतंय. अरे ह्या भाऊच्या जागेवर तो दुसरा कोण असता ना, अक्षरशः चांदा मेंदा करून टाकला असता. लका नाकापेक्षा मोती जड झालाय. धर घालता बी आहे ना आणि फेकता बी आहे ना. रामनाना या. चुक. रामनाना, हयो हयो हयो. आह.